आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 7वं, संकल्पसिद्धी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ, याचा भाग 10वा. स्वामींची प्रकृती दिनांक 12 जून 1963 रोजी पडशाच्या आजारानं अकस्मात बिघडली. नाक वरचेवर चोंदणं, बारीक ताप येणं, थोडा खोकला वगैरे याचा त्रास सुरू झाला. सुमारे 15 दिवस गेल्यानंतर ताप आणि खोकला कमी झाला, परंतु पडशाचा त्रास बेसुमार होऊ लागला. नाक वारंवार चोंदण्यामुळं झोपेत व्यत्यय येऊ लागला. प्रकृती फार अशक्त झाली. डॉक्टर जोगळेकर वरचेवर येऊन उपचार करीत होते. सौम्य शक्तिवर्धक औषधी आहार, डाळिंबाचा रस, सफरचंद वगैरे फलाहार चालू होता आणि प्रकृती सुधारत होती. पडशाचा त्रासही पुढे कमी झाला, परंतु शक्तीचं मान मात्र फारसं सुधारत नव्हतं. सतत शुश्रूषेकरता एक दोन माणसांची गरज लागत असे. त्याप्रमाणे वरचेवर थोडं थोडं खाणं, पेय वगैरे मिळून सुमारे 12 वेळेला रोज लागत असे. तोंडातून स्पष्ट उच्चार काढणं त्यांना शक्य होत नसे. काही खुणा आणि अस्पष्ट उच्चार यावर काम भागवावं लागे. तथापि इतक्या त्रासदायक अवस्थेतही त्यांची मनाची प्रसन्नता संपूर्ण टिकून राहिली. स्वामींच्या या आजारीपणात सेवा शुश्रूषा करण्याकरता पुष्कळांची गरज पडत असे, परंतु या कामी कमतरता अशी मुळीच पडली नाही. भक्ताला जडभारी पडलं तर त्याची काळजी मला आहे, असं भगवंताचं प्रतिज्ञावचन आहे. त्यात तो उणेपणा कसा आणेल? परंतु भगवंत परोक्ष प्रिय आहे. तो स्वतः काही करताना दिसत नाही, परंतु सूत्र मात्र त्याचंच असतं. सेवेकरिता अनेक व्यक्ती झटत असल्या तरी त्यांना प्रेरणा देणारा परमेश्वर आहे, हीच स्वामींची दृष्टी होती. किंबहुना सर्वाभूती भगवंत पाहणाऱ्यांना निराळ्या दृष्टीची अपेक्षाच असण्याचं तरी काय कारण? परंतु अनेकांच्या रूपानं परमेश्वरी प्रेमच व्यक्त होत आहे हे पाहून स्वामी परमेश्वरी प्रेमलीलांचं कौतुकच पाहत असतील असं वाटल्या वाचून राहत नाही. स्वामींना वेळच्या वेळी खाणं करून देण्याचं काम ताई इतक्या तत्परतेनं आणि न कंटाळता करीत असत की कुणीही ते पाहून आश्चर्यच करील.
देसाई यांना तर अनेक प्रकारे परिश्रम पडत होते, परंतु ते श्रम त्यांना न वाटण्याइतकी त्यांची मनाची तयारी झाली होती. घरातील मुलाबाळांनाही येणाऱ्या मंडळींकरता आणि स्वामींकरता अनेक कामं करावी लागत आणि ती मुलं अगदी शांत मनानं आणि तत्परतेनं काम करताना पाहून त्यांचं कौतुक करावं असंच होतं. रत्नागिरी इथले भाई देवळेकर, दादा आंबेरकर म्हणजे मालवण वॉच कंपनीचे, तसंच बाबूराव परांजपे यांनी या आजारपणात अतिशय जिव्हाळ्यानं जी सेवा केली ती त्यांना भूषणभूतच आहे. डॉक्टर मिराशी हे तर अडेल त्या आणि पडेल त्या कामाला तत्परच असायचे. त्या आजारपणापासून आजपर्यंत बराचसा सेवेचा प्रत्यक्ष भाग त्यांचाच आहे. रात्री झोपण्याकरता भाऊराव देसाई नसले म्हणजे डॉक्टर मिराशीच असायचे. हे जवळजवळ ठरलेलंच आहे. इतर कुणाची इच्छा असली तरी त्याचा उपयोग होऊ शकला नाही, ते काम बाबूराव परांजपे हे करू शकतात. रत्नागिरी इथले डॉक्टर जोगळेकर यांनी या आजारात आत्मीयतेनं परिश्रम घेऊन स्वामींची प्रकृती सुधारण्याचा यशाचा वाटा मिळवला आहे. बाबा देसाई यांची धावपळ तर चालूच होती. शेजारचे डॉक्टर देवधर हे तर हाक मारताच हजर राहावयाचे. आजारपणात पहिले 4 महिने स्वामींना उठवण्याकरता धरावं लागे. आंघोळ बंदच होती. फक्त मधून मधून अंग पुसून काढलं जाई. 4 महिन्यांनंतर आंघोळीचं उळीक सुरू झालं. प्रथम आठवड्यातून 1-2 वेळेला सुरुवात झाली. खाटेखाली परातीतच स्नान घालण्याचं उरकावं लागे. सुमारे 8 महिन्यांनंतर बहुधा रोजही आंघोळ घालणं झेपू लागलं आणि तेव्हापासून मधून मधून याप्रमाणे ते रोज 1-2 तास बसून असत. बसताना बहुतेक वेळी थोडी मदत लागे आणि बसल्यानंतरही त्यांच्या पाठीवर कोणी हात ठेवावा लागे. तसा न ठेवल्यास पडायला होईल असं वाटे. कुणी दर्शनाला आल्यास त्याला फक्त दुरूनच दर्शन घ्यावं लागे. स्वामींना शक्य असेल तेव्हा ते क्वचित कुणाशी बोलू शकत आणि शक्य असेल तर दर्शनाला आलेल्या व्यक्तीकडे कृपापूर्ण दृष्टीनं थोडा वेळ पाहत. दर्शनाला आलेल्या व्यक्तींच्या दृष्टीकडं दृष्टी लावून थोडा वेळ पाहण्याची त्यांची नेहमीची पद्धत होती. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.